नमस्कार, मनीषाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पालकाच्या खास्तापुऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: एक जुडी पालक धुवून घेतलाय स्वच्छ, 5-6 मिरच्या घेतल्यात ओल्या, अद्रक घेतलंय, लसूण घेतल्यात 10-15 पाकळ्या, इथे 1.5 चमचा रवा घेतलाय, व्हाईट तिळ्या घेतल्यात, ओवा घेतला 1 चमच आणि 1 चमच जिरं घेतलंय, हिंग आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ. आपल्याला पालक कच्चा राहू नये म्हणून आपल्याला पालक थोडा बॉईल करून घ्यायचा आहे. त्यासाठी 1 वाटी पाणी बॉईल करून गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये 1 चमच मीठ टाकलं. त्या जो आपण स्वच्छ धुतलेला पालक आहे तो टाकून घ्यायचा. व्यवस्थित असा बुडवून घ्यायचा. आपण पालकामध्ये मीठ का टाकायचं ह्यामध्ये पाण्यामध्ये, कारण पालक <clears throat> काळा पडू नये म्हणून. ह्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं. लिंबू पिळल्यामुळे याच्यामध्ये जे लोह <clears throat> असतं ते कमी होतं, आयर्न जो असतो ते मिळतं. पालकाच्या पुऱ्या ह्या <clears throat> आपली मुलं पालकाची भाजी खात नाहीत, त्यासाठी आपण पालकच्या पुऱ्या करायच्या. मुलांना कॅल्शियमसाठी वगैरे चांगल्या आहेत, पौष्टिक आहेत. हे जास्त वेळ पाण्यात ठेवायचं नाही गरम. आता ही प्रोसिजर, हा जो पालक आहे तो आपण थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आपण जो पालक गरम पाण्यामध्ये टाकून बॉईल केला होता तो पालक आपण थंड पाण्यामध्ये ट्रान्सफर केला आहे. थंड पाण्यामध्ये ट्रान्सफर केला यासाठी की जी कुकिंग प्रोसिजर असते ती थंड पाण्यामध्ये टाकल्यानंतर ती कमी होते आणि पालक जास्त शिजला जात नाही आणि थंड पाण्यामध्ये ठेवल्याने पालक हिरवागार राहतो. आता आपण या 10-15 ज्या लसूण पाकळ्या घेतल्या त्या मिक्सरमध्ये टाकायचे. 5-6 मिरच्या, अद्रक, जिरं हे सगळं टाकून घ्यायचं आणि ह्याची पेस्ट बनवायची. पण अद्रक, मिरची, लसूण, जिरं याचं पेस्ट करून घेतलं आहे. त्यामध्येच आपण तो पालक ट्रान्सफर करून घ्यायचा आहे पेस्ट करण्यासाठी.
त्यामध्ये तेच पाणी थोडंसं जे होतं ते टाकून याची पेस्ट करून घ्यायची. आपण जी पेस्ट तयार करून घेतली पालकाची ती याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. ते ट्रान्सफर केल्यामध्ये त्यामध्ये जो आपण 1 चमचा ओवा घेतलेला आहे त्याला असं बारीक हातावरती चुरून त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. 1.5 चमचा आपण रवा घेतला होता तो पण त्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचा आहे. रवा ह्यासाठी घेतला की आपल्या पुऱ्या खुसखुशीत राहण्यासाठी. त्यामध्ये आपल्याला हे जे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे ते आपल्याला जसं या प्युरीमध्ये जसं मावेल त्याप्रमाणे आपण मिक्स करायचे. यामध्ये आपण 1 चमचा हिंग टाकले, मी टाकायचे विसरले होते. हिंग ह्यासाठी टाकायचा, ओवा ह्यासाठी टाकायचा की आपल्या मुलांना पालक हा थोडा जड असतो, मग त्याने पोट वगैरे दुखू शकतं किंवा बिघडू शकतं, त्यासाठी हिंग आणि ओवा टाकायचा. आपलं कणिक मळून झालेलं आहे. हे 10 मिनटं असंच नरम व्हायला ठेवायचं, म्हणजे पुऱ्या आपल्या मस्त खुसखुशीत होऊ शकतो. आपण जे गोळे करून घेतले होते कणकाचे तर ते पोलपाटावरती लाटून घ्यायचं. त्यासाठी पोलपाटाला मी ऑइल लावून घेतलं आहे, त्यावरती गोळा ठेवला आहे. तुम्ही पीठ लावलं तरी चालू शकतं. असे गोल, त्याला जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. त्यावरती घ्यायचे असे तीळ लावून घ्यायचे. तीळ लावल्याने असे छान दिसतं. आणि आपलं तेल गरम झालं की पुऱ्या तळून घ्यायच्या. स्टार्ट. मी पुऱ्या लाटता लाटता तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे, आपण पुरी टाकून घेऊ. असं व्यवस्थित त्याला फिरवायची, म्हणजे चारी सगळ्या बाजूने पुरी शेकते.
आपली पुरी अशी टम्म फुगली आहे. आपल्या पालकाच्या खास्ता पुऱ्या रेडी आहेत. आपल्या पालकाच्या खास्ता पुऱ्या रेडी आहेत. असा आवाज येतो. हे तीळ लावलेले आहेत. ह्या पुऱ्या तुम्ही तुमच्या मुलांसाठी करा. मुलांना पौष्टिक असतात, त्यांचे कॅल्शियमही वाढते खाल्ल्यामुळे. तसेच मी ज्या पालकाच्या पुऱ्या केल्या त्या कशा झाल्या त्या तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला कुठे नवनवीन व्हिडिओ जर माझ्याकडून रेसिपीज हव्या असतील तर मला कमेंटमध्ये लिहून पाठवा की मला ह्या ह्या रेसिपी बनवून दाखवा म्हणून. तसेच मी आता माझ्या.